नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत. चला तर आज आपण मस्त असं चटपटीत लींबू मीरचीचं लोणचं कसं करायचं ते बघूया. मस्त खूप छान असं होतं, झटपट होतं, रेसिपी अगदी सोपी आहे. घरातल्या साहित्यामध्ये बनवून तयार होतं लोणचं. हे खायला खूप छान लागतं, तोंडाची चव वाढवणारं आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याकडे भाज्या जास्त नसतात, अशा वेळेला मस्त असं हे लोणचं करून ठेवायचं. तर त्यासाठी मी इकडे लिंबू घेतले, ते एक 6 लिंबू आहेत. लिंबू कसे घ्यायचे, अगदी मऊ वरून साल असणारे घ्यायचे, ती पातळ सालीचे असतात. आणि एक पाव किलो मी मिरच्या घेतलेत. तर ह्या मिरच्या मी तिखट घेतलेल्या आहेत, हे गावरान मिरची आहे ती घेतली मी. तुम्ही ज्या कमी तिखटवाल्या असतात त्या घेतल्यात तरी चालतील. या मस्त अशा टवटवीत दिसत आहेत, बघू शकता तुम्ही. अशा ह्या मिरच्या घेतल्यात मी, स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. तर आता ज्या मोठ्या मिरच्या आहेत त्याचे 2 तुकडे करायचे किंवा 3 तुकडे करू शकता तुम्ही, जर त्या कमी तिखटवाल्या घ्यायच्या असेल तर. ह्या गावरान मिरच्या आहेत, तिखट असतात. आता हे जे लहान आहेत तसे मी अख्खे ठेवणार आहे, मध्ये चीर ठेवून, आणि मोठे आहेत त्याचे 2 तुकडे करणार आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं मी करून घेते. असे लिंबू घ्यायचे म्हणजे खरखरीत सालीचे घ्यायचे नाहीत, अगदी मऊसूत सालीचे लिंबू घ्यायचे. त्याच्यामध्ये रसही चांगला असतो, जास्त निघतो. आणि शिवाय जे जाड सालीचे लिंबू असतात त्याच्यात रस कमी असतो, शिवाय ते कधीकधी कडवटही लागतात. तर एकाचे 4 भाग करा किंवा तुम्ही 8 भागही करू शकता असे. तर आता हे सगळे करून घेते आणि त्याच्यातल्या बिया सगळ्या काढून घेते, मिरच्या हे कट करून घेते. अशा पद्धतीने ह्या मिरच्या करून घ्यायच्या. आता तेल गरम करायला ठेवायचं आहे आधी, आपण बाकीचं सगळं मिक्स करायच्या आधी, कारण तेल थंड व्हायला पाहिजे. तर इथे मी एक वाटी भरून तेल घेतलं आहे, पाव किलो मिरच्या आहेत, एक 5 ते 6 लिंबू आहेत. तर मोठी वाटी भरून मी तेल घेतले. लोणचं कुठलंही करा तुम्ही, तेल जरासं जास्त वापरायचं, टिकण्यासाठी मदत होते याची. तर तेल एकदम कडकडीत गरम करायचं, अगदी धूर निघूसपर्यंत. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने धूर निघूसपर्यंत तेल गरम करायचं आणि मग गॅस बंद करायचा. थोडंसं थांबायचं, लगेच कडकडीत तेलामध्ये मोहरी बाकीचं काय टाकू नका तुम्ही. मेथ्या घेतल्यात बघा इथे, एक अर्धा चमचा मेथ्या आहेत आणि 1 चमचा मोहरी घ्यायची, एक मोठा चमचा भरून मोहरी आणि 2 चमचे जिरे. असं हे सगळं ह्या तेलात टाकून ठेवायचं. आणि हे तेल जास्त असं फसफसून झालं, शांत झालं की एका वाटीत किंवा एका भांड्यात काढून ठेवायचं, म्हणजे पटकन थंड होईल. असं त्याच भांड्यात ठेवल्यामुळे काय होतं, जास्त लवकर थंड होत नाही. आता त्या मिरच्या आणि लिंबू सगळे कट करून घेतले मी, बिया सगळ्या काढल्या त्याच्यात, बघू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने हे मी कट करून घेतले. एकाचे 2 भाग केलेत किंवा एखादा जास्त मोठ्या आहेत त्या 2 तुकडे केलेत, एक लहान आहेत ते अशा मध्ये चीर देऊन घेतलेले. असं केल्यामुळे काय होतं, खार जो आहे त्याच्यात मसाला पण भरणार आहे, ते सगळं छान याच्या आतमध्ये मुरतो.
त्यासाठी हे सगळं करून घेतलं मी. आता ह्याच्यासाठी मी हे जे मी 6 लिंबू घेतले होते त्याच्यातला एक लिंबाचा रस काढून घेतला आहे आणि बाकीचे 5 लिंबू हे कट करून घेतलेले आहेत मी. आता तुमच्याकडे तुम्हाला जर कमी लिंबू असतील, विनेगर असेल ते वापरलं तरी चालेल, पण विनेगर सगळ्यांच्याकडे असतंच असं नाही, पण लिंबू सगळ्यांकडे असतं. आणताना बाजारातूनच 1-2 लिंबू जास्त आणायचे. एक मोठा चमचा भरून मी मीठ घातलं आहे आणि आता इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ही, आपण फोडणीतही जिरे घालणार आहे आणि थोडेसे भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची. एक मोठा चमचा भरून हळद घालायची, ही माझी घरचीच हळद आहे. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. एक जीव होईपर्यंत सगळे मसाले जो आपण घातले ते सगळ्या फोडींना मिरच्यांना छान लागले पाहिजेत, अशा पद्धतीने हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही सगळं मिक्स करून झालं आहे. आता याच्यात टाकण्यासाठी मी लसूण घालणार आहे. तुम्हाला आवडत नसेल, नाही वापरला तरी चालेल, पण ह्या खारातला लसूण खायला खूप छान लागतो, पोटालाही चांगला असतो, म्हणून हा लसूण मी वापरते. तर इथे एक 20-25 पाकळ्या लसूण घेतला आहे मी. ह्या गावठी लसूण आहे त्यामुळे त्याचे सालं आहेत ते सगळे जास्त निघत नाहीत पूर्ण, अशा पद्धतीने हे आहे. आता तुम्ही लसूण अख्खाही घालू शकता किंवा चिरूनही घालू शकता. मी असा ठेचून घालणार आहे, त्यामुळे चव छान लोणच्यालाही छान लागते आणि या कुटलेल्या लसणामध्ये मसाला सगळं मिक्स झाल्यामुळे खूप छान लागतं हे खायला. कुठल्याही लोणच्यामध्ये तुम्ही लसूण नक्की वापरत जा, कारण ते खायलाही चांगलं असतं, शिवाय पोटालाही चांगलं असतं. असाच खाण्यापेक्षा असं मसाला थोडासा लागलेला खाल्ला की छान लागतं. तर हे सगळं मिक्स करून घेतलं. आता हा जो लसूण कुटून घेतला आहे तो पण आपण याच्यामध्ये घालून घेऊया. एक पाव किलो मिरचीचं लोणचं भरपूर दिवस चालेल. हे वर्षभर टिकतं, पण वर्षभर करायची गरज पडत नाही, कारण आपल्याकडे लिंबू आणि मिरची वर्षभर सतत मिळतं. कैरी कशी असते वर्षभर मिळत नाही, म्हणून कैरीचं लोणचं वर्षभर घालायचं. तर मिरचीचं लोणचं जे आहे ते तुम्ही अगदी महिन्याला केलं, 15 दिवसातून केलं तरी चालेल. आता हे बघा पूर्ण तेल थंड झालं आहे, याच्यामध्ये आता मिक्स करायचं आहे. अशाच पद्धतीने मागच्या वर्षी मी मिरचीचं लोणचं दाखवलेलं आहे, त्याची लिंकही व्हिडिओच्या खाली मी देते, तेही बघून घ्या तुम्ही. तेही वर्षभर टिकणारं लोणचं आहे. मी त्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, मिरची आपल्याला वर्षभर मिळते, अगदी जशी पाहिजे तशी मिळते. बघा बघू शकता इतपत तेल आहे. आणखी तेल लागलं तर आणखी तुम्ही तेल वरून घालू शकता, पण तेल लोणच्यासाठी भरपूर पाहिजे. आता हे मिक्स करायचं सगळं आणि आता हे आपलं लोणचं तयार झालं. बरणीत भरून ठेवायचं. अगदी हे मी जास्त करत नाही, अगदी 15-20 दिवसासाठीच करते.
पुन्हा फ्रेश करत असते मी, कारण जास्त दिवस ठेवायची गरज पडत नाही आपल्याला. हे पटकन होतं. अगदी पाव किलो मिरची आणायची, त्यात 5-6 लिंबू असतील तरी तुमचं लोणचं तयार होतं. आता हे मी बरणीत भरून ठेवणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं हे लोणचं तयार झालं. दुपारच्या जेवणाला तुम्ही डब्यासाठी देणार असाल तर एखाद्या छोट्याशा डबीमध्ये डब्यासाठी देऊ शकता. वरण भात लोणचं खायला खूप छान लागतं, मस्त लागतं हे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये.